आग कैसे लागे?
आपोआप गर्मी से.
गरमी, गाडी गरम झाली असल.
जागेवर उभी होती ना, जागेवर उभी होती गाडी.
चालू मध्ये तडी पेटली अशी उभा थोडी उभा नाही असं आहे का?
परळीच्या छत्रपती संभाजी महाराज चौक अर्थात एसके कॉर्नरवर थरारक अशा प्रकारची घटना आज बघायला मिळाली आहे.
भर उन्हात भर रस्त्यावर उभा असलेला ट्रक पेटल्याने आगीचे व धुराचे लोट गगनाला भिडल्याचे चित्र आज बघायला मिळाले आहे. परळी वैजनाथ शहरातील बीड व परभणीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील छत्रपती संभाजी महाराज चौक इटके कॉर्नर या ठिकाणी भर उन्हात भर रस्त्यावर दुपारी सुमारे 4:30 वाजण्याच्या सुमारास उभ्या ट्रकला आग लागून हा ट्रक पेटला. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी या घटनेने जवळपास पाऊण तास पेटलेल्या ट्रकचा थरार बघायला मिळाला. नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाने ही आग आटोक्यात आणली आहे. परळी शहरात असलेल्या इटके कॉर्नरवर बीडकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला एक MH 24 7896 या क्रमांकाचा ट्रक उभा होता. दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास अचानक या ट्रकमधून आगीचे लोळ बाहेर येताना दिसले. बघता बघता या ट्रकवरून आगीचे लोट उठल्याचे दिसून आले. संपूर्णतः पेटलेला ट्रक नागरिकांना दिसला. तातडीने नागरिकांनी परळी नगर परिषदेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाला फोन केला. लगेचच नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाच्या 2 गाड्या, त्याचबरोबर औष्णिक विद्युत केंद्राची एक अग्निशमन गाडी घटनास्थळी दाखल झाली. हा थरारक पेटलेला ट्रक व आग विझवण्याचे काम युद्ध पातळीवर केले. सर्व बाजूंनी संपूर्णतः ट्रक पेटलेला होता. त्यामुळे आगीचे व धुराचे लोट संपूर्णतः आकाशाला भिडल्याचे दिसून येत होते. त्यामुळे बीडकडे व परभणीकडे जाणारी वाहतूकही काही काळ ठप्प झाली. तब्बल पाऊण तासानंतर या ट्रकला लागलेली आग विझवण्यात अग्निशमन विभागाला यश मिळाले आहे. दरम्यान उभ्या ट्रकला नेमकी आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. police प्रशासन व संबंधित प्रशासकीय यंत्रणा घटनास्थळी पोहोचली असून चौकशी अंती ही आग लागण्याचे कारण स्पष्ट होणार आहे. परंतु उभा पेटलेला ट्रकचा हा थरारक अनुभव बघण्यासाठी मात्र घटनास्थळी बघ्यांनी प्रचंड गर्दी केल्याचे दिसून आले.